डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पूल. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सहा जून दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. भ्रष्टाचार तर सर्वच क्षेत्रात आणि सर्वच गोष्टीमध्ये बोकाळलेला आहे. पुलाच्या संदर्भानं भ्रष्टाचारावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. उद्घाटनाच्या अगोदरच काही पूल उड्डाण घेऊ लागले. उड्डाणपूल उद्घाटनाच्या अगोदरच काही पूल उड्डाण घेऊ लागले आणि पाणी कुठे मुरते ते बघायला काही पूल नदीत जाऊ लागले. पाणी कुठे मुरते ते बघायला काही पूल नदीत जाऊ लागले. काही पूल नदीत जाऊ लागले. या कडव्याची सत्यता पाहायची असेल तर गुगल सर्च करा, याची नेमकी उत्तरं तुम्हाला मिळू शकतात. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. उद्घाटनाच्या अगोदरच काही पूल उड्डाण घेऊ लागले. उद्घाटनाच्या अगोदरच काही पूल उड्डाण घेऊ लागले आणि पाणी कुठे मुरते ते बघायला काही पूल नदीत जाऊ लागले. पाणी कुठे मुरते ते बघायला काही पूल नदीत जाऊ लागले. काही पूल नदीत जाऊ लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे भ्रष्टांच्या सांगडपणाशी किंवा साट्या लोट्याशी किंवा आजच्या भाषेत जो भ्रष्टाचाराचा पूल जोडतात त्यावरती भाष्य करणार हे दुसरं कडवं. जिथे जमेल तिथे भ्रष्टाचारी भ्रष्टाचाराचे पूल जोडू लागले. जिथे जमेल तिथे भ्रष्टाचारी भ्रष्टाचाराचे पूल जोडू लागले. नदीत मुरलेले पाणीच पुलाला आपल्याकडे ओढू लागले. नदीत मुरलेले पाणीच पुलाला आपल्याकडे ओढू लागले. पुलाला आपल्याकडे ओढू लागले. पुन्हा एकदा दुसरं कडवं. जिथे जमेल तिथे भ्रष्टाचारी भ्रष्टाचाराचे पूल जोडू लागले.
जिथे जमेल तिथे भ्रष्टाचारी भ्रष्टाचाराचे पूल जोडू लागले आणि नदीत मुरलेले पाणीच पुलाला आपल्याकडे ओढू लागले. नदीत मुरलेले पाणीच पुलाला आपल्याकडे ओढू लागले, पुलाला आपल्याकडे ओढू लागले. पाणी कुठं मुरतं हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि सदरील वात्रटिकेचं याच्याही पुढे नेणारं कडवं, अर्थात सदरील वात्रटिकेचं तिसरं, पुढचं आणि शेवटचं कडवं, केवळ पुलच नाही तर केवळ पुलच नाही तर पैसेही पाण्यात जायला लागले तुमचे आमचे, सरकारचे म्हणजे तुमचे आमचे. म्हणून केवळ पुलच नाही तर पैसेही पाण्यात जायला लागले, भ्रष्टाचारी होतात नामा निराळे, पुलांचे मात्र विसर्जन व्हायला लागले. भ्रष्टाचारी होतात नामा निराळे, पुलांचे मात्र विसर्जन व्हायला लागले, पुलांचे मात्र विसर्जन व्हायला लागले. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं, केवळ पुलच नाही तर पैसेही पाण्यात जायला लागले. केवळ पुलच नाही तर पैसेही पाण्यात जायला लागले आणि भ्रष्टाचारी होतात नामा निराळे, पुलांचे मात्र विसर्जन व्हायला लागले. भ्रष्टाचारी होतात नामा निराळे, पुलांचे मात्र विसर्जन व्हायला लागले, पुलांचे मात्र विसर्जन व्हायला लागले. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पूल.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.